नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आज म्हणाल जरा वेगळंच. तर काय होतं, काम होतं जरासं. काम म्हणजे असं होतं की ऑर्डरी होत्या आपल्या दोन तीन, त्या ऑर्डरी टाकण्यासाठी गेलते शॉपीला. बारामती एम I D सीमध्ये गेले, शॉपी घेतली, कुरिअर केलं, घरी आले. घरी आल्यानंतर पोरांना शाळेतनं आणायला गेले. आधी अनुष्का ज्ञानू आणि अण्णाला आणलं, नंतर नी ज्ञानू चिऊला आणायला गेली. चिऊ आली आणि चिऊचं चालले कॅडबरी खायचं. टक टक टक.
कुत्र्याने काय काढलं?
कुठे
टाक.
दरवाजाला उघडला होता का कोणी तिथला? अण्णा आहे. काय म्हणते मग?
काय नाही, काय नाही.
हं? कसा गेला तुझा आज दिवस शाळेतला?
छान.
छान गेला, मस्त. काढा शाळेची फ्रॉक काढा, हातपाय धुवा, चला. चहा बनवायचा आहे आता, पाच वाजले. चहा करायचं न कामाला लागायचं.
पाच वाजताच आमची शाळा सुटते.
कामाला लागायच्या अगोदर अनुष्काने झाडू हातात घेतलाय. अनुष्का झाडून काढते का ग?
हम्म. हम्म. काढायला नको नाही
काय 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 बरं नको ग, नाही काढत, राहू दे, काढू नको. कशी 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 म्हणली काढतीये झाडू, काढती तर काढ, मी आवरते बाकीचं. छानपैकी चहा पिते आता मस्त कडकमध्ये आणि लागते कामाला. स्वयंपाक वगैरे बनवायचा, भाजी काय बनवायची हे सारखी परेशानीच चालू असते. वांग वांग झालं की बेसन, बेसन झालं की बटाटं, आहे ना अनुष्का? मग काय बनवू ह्यातलं?
वांग
हां,
वांगातला वेगळा प्रकार करायचा दररोज एक.
वरण भात करूया का?
कर.
हां,
हम्म.
राहू दे झाडून काढायचं, मी काढते.
नाही.
कर तुझा अभ्यास कर. हम्म?
हम्म.
मम्मी,
पप्पांनी पैसे दिले ते काय आणलं सकाळी?
मम्मी, आम्हाला आज काहीच अभ्यास नाही.
पेन घेतलं दोन,
नुसतं पुस्तक सोडवायचंय.
कस काय?
पुस्तक तर सगळं सोडून झालं माझं.
एक कॅडबरी, चिवला एका मोबाईल झालं.
मला आज काहीच अभ्यास नाही मग आज.
अगं बाई बाई बाई, अभ्यासच नाही बाई.
सर म्हणलं नुसतं पुस्तक सोडवायचं तुम्ही, नुसतं पुस्तक.
नुसतं पुस्तक सोडवायचं. हा तेवढं सोडव मग पुस्तक फक्त नुसतं.
हा, पण सगळं झालं माझं सोडून.
खोटं गप.
खरंच खरंच.
नाही झालंय तिचं पुस्तक सगळं.
बर असू द्या. काय म्हणते मग अजून?
काही नाही.
काय नाही, बाय बाय बोल सगळ्यांना.
बाय.
कुठं? तिकडं कोण आहे? तशीच गेली, हातपाय नाही धुतलं, नुसती कपडे बदलली आणि गेली. आणू राहू दे, मी काढते झाडू.
झाडते की.
राहू दे ग बाई,
बरं झाडतो.
राहू दे राहू दे, झाडते मी झाडते. बाय सगळ्यांना. काढला छोटासा व्हिडिओ, कसं वाटलं सांगा. बाय सगळ्यांना.